हं. चर्चा करा तुम्हाला काय.
सगळे आपल्या घरचे आहेत.
हां, हां.
तर तुझा धोका नको म्हणून त्यांना बंद ठेवलं.
हां, ते तर खरं आहे ना.
तरी लायन वगैरे नाही तिथं.
आखरी
काय त्यांचं आयुष्य कमी असते आपल्यापेक्षा, अठरा वर्ष, चौदा वर्ष, हे सगळे
हो. बरोबर. तेवढं
मग त्रास होतो फार.
त्यांचं काय माणसासारखं आयुष्य थोडीच असतं सगळ्यांना.
बरोबर आहे. हां, वय लहान.
प्रत्येकाचं आयुष्य ठरलं आहे.
ठरलेलं आहे.
त्यात मगर सगळ्यात आमचे सिनियर आहे,
सध्या हा
हां.
हां, ते फर्स्ट आहे पहिले बघितली तीच.
चौवेचाळीस
चव्वेचाळीस वर्ष, बापरे!
एवढीशी होती आणली तेव्हा आमच्या.
हां.
बाकी मग दहा, बारा, पंधरा, वीस असे वेगवेगळ्या वयाचे.
माझा तुमच्या नंतर कोण आहे?
आमच्या नंतर काय विचार करायचा
नंतर <laughs> मुलं आहेत ना.
आम्ही कोण विचार करू, पण आमची मुलं आली आता, त्यांनी त्यांनी विचार केला.
हां. हां.
दोन्ही मुलं आणि सुना ते
करतायत.
म्हणजे
त्यांच्या त्यांच्या कृपेने आम्ही राहतो आता.
तुमचं कार्य पुढे चालू ठेवतात.
आता ऐंशीला आलो आम्ही, आता ते आम्ही किती दिवस करणार.
हो ना.
आमचं भाग्य की ते दोन्ही मुलं आणि सुना आले.
बरोबर.
नातवंड आता आहे, एकाला मेडिकल
ते चालवते.
अच्छा, म्हणजे
ॲडमिशनला मिळाली आत्ताच यावर्षी
अरे वाह!
ओके ओके.
नातवाला, ती चौथी पिढी आहे.
ओके.
चौथी पिढी वाह!
हां, मेडिकल.
तो काय करेल त्याचा तो ठरवेल, म्हणजे
हो ना.
पण असा विचार नाही करत आम्ही पुढचं काय.
<laughs> हो ना.
आपलं आयुष्य चांगलं गेलं,
हो.
बरोबर आहे.
समाधानी,
खरं आहे.
कशाची अपेक्षा नव्हती केली. तुमच्यासारखे लोक येऊन इथे येत आहेत एवढ्या लांब, सोपं नाही इथे येणं, तुम्हाला लक्षात आलं का?
हो ना.
नाही नाही फार फार कठीण गोष्ट आहे, फार फार
नाही, लांब आहे, भरपूर लांब आहे.
इच्छाशक्ती मुद्दामच असली तरच आहे,
कठीण आहे.
हो ना.
नाही का?
खरं आहे.
अजूनही आजच्या काळात एवढं सोपं नाही आहे.
बरोबर.
आता ही परिस्थिती यायची तर त्याच्या अगोदर त्या आधी काय
हो,
त्या पूर्वी काय होतं?
असेल, पूर्वी काय असेल?
काही नव्हतं म्हणूनच बाबांना असं वाटलं काही नव्हतंच
पूर्वी फार अडचणी असेल.
बरोबर.
म्हणून इथे.
हो ना, हो ना.
मुख्य आपलं मूलभूत आहे अन्न, वस्त्र दोन्ही नाही.
बरोबर. हो ना.
जंगली जनावर जसे राहतात तसे राहायचे.
हो ना. बापरे!
आता शिक्षणामुळे वगैरे त्याचे डॉक्टर त्यांचेच वकील झाले, मास्तर झाले, सगळ्याच स्पोर्ट्समध्ये नॅशनल चॅम्पियन आहे.
हो. सगळे. हां. हां.
जसं सायनला म्हणतो ना, कोण होतं सायनला,
हो, सायनला येते.
हो.
हां.
त्यांच्या गावात आजही रस्ता नाही आहे. तो जो डॉक्टर झालेला मुलगा इथून साठ किलोमीटर आतमध्ये आहे.
बापरे! हां. बापरे!
अच्छा.
तो माझ्या मुलाबरोबर शिकला, तो मुलगाही डॉक्टर आहे, तो जो आता त्याला वर्धेला मिळाली होती, याला सायनला मिळाली होती, क्लासमेट होते.
वाह! वाह!
म्हणजे तो इथे काही वर्ष काम केलं, त्याची बायको पुण्याची आहे, तर पुण्याला सेटल झाली.
त्या त्याला तिकडं डॉक्टर संजय ओक होते, देशमुख मॅडम होतो नंतर सुजाता देशमुख डीन पण झाले ना आमच्या.
हां, संजय
सुजाता देशमुख.
आम्ही आलो होतो सायनला, पण त्याच्या कॉन्व्होकेशनला त्यांनी बोलवलं होतं गेल्या तीन चार वर्षापूर्वी.
अच्छा, आले होते. बरोबर.
बरेच मेडिकल कॉलेजेस मुलं बोलवतात, चांगली गोष्ट आहे.
नाही, बरोबर.
बरोबर आहे.
डॉक्टरचं प्रोफेशन बदनाम झालं आहे, तुमच्या हातात आहे त्याला
<laughs>
नाही नाही, गोष्ट नाही.
प्रतिष्ठा मिळवून देणार
खरी
हो ना.
नाही का?
गोष्ट आहे. हो,
नवीन पिढी
नाही.
बरोबर आहे.
नवीन पिढीला, नवीन पिढीला.
करिअर सुरू झालं नाही.